चैतन्य ब्रह्म माझे कुणी मजला दाखवा. दीनांचा मायबाप कुणी मजला भेटवा. कुणी मजला दाखवा हो कुणी मजला भेटवा. कुणी मजला दाखवा हो कुणी मजला भेटवा. चैतन्य ब्रह्म माझे कुणी मजला दाखवा. तत्वाचे बोल फोल बडबडता कितीतरी. शमली का आग त्याने अंतरीची कधीतरी. मृगजळ हे झूट सारे फसविते वरीवरी. नयनांचा तो विसावा नयनाला दाखवा. नयनांचा तो विसावा नयनाला दाखवा. चैतन्य ब्रह्म माझे कुणी मजला दाखवा. दीनांचा मायबाप कुणी मजला भेटवा. कुणी म्हणती सर्वभूती भगवंत भरला. कुणी म्हणती साक्षीरूपे भगवंत व्यापिला. कुणी म्हणती तो अतीत सर्वांच्या राहिला. नका बोलू ज्ञान कोणी आम्ही डोळा पाहिला. नका बोलू ज्ञान कोणी आम्ही डोळा पाहिला. चैतन्य ब्रह्म माझे कुणी मजला दाखवा. या ठाई देव माझा डोळ्यांनी पाहिला. या ठाई भक्ती क्रीडा भावाने खेळला. या ठाई मंजू बोल गुरु माझा बोलला. गुणगुणते माणगंगा गुण त्याचे जणू पहा. गुणगुणते माणगंगा गुण त्याचे जणू पहा. चैतन्य ब्रह्म माझे कुणी मजला दाखवा.
ब्रह्मानंदा काय तुम्ही हृदया चोरिले? आनंद सागराच्या तळी का हो बैसले? गोंदावले हेची काय मज कैसे फसविले? महाराज कोठे माझे पांडुरंगा दाखवा. महाराज कोठे माझे पांडुरंगा दाखवा. चैतन्य ब्रह्म माझे कुणी मजला दाखवा. लीलांचा मायबाप कुणी मजला भेटवा.